नमस्कार. सर्वप्रथम मी आपले प्रसारमाध्यमातील पत्रकार बंधूचं अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या विनंतींना मान देऊन या ठिकाणी निवेदन देण्याकामी आले असता त्यांनी आम्हाला योग्य ती मदत केलेली आहे. या निवेदनाद्वारे मी कळवू इच्छितो की शांतीदूत निवृत्त पोलीस कर्मचारी संघटनेतर्फे आम्ही जामनेरच्या घटनेबाबत तीव्र निषेधबाबत निवेदन देत आहोत. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, जामनेरला जी अप्रिय घटना घडलेली आहे, एका सहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. त्याबाबत जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी अल्प काळातच, अल्प वेळातच त्या आरोपीला अटक केली. परंतु काही समाजकंटकांनी जामनेर पो पोलीस स्टेशनवर हल्ला करून शासकीय यंत्रणेची तोडफोड करून काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार करून त्यांना जखमी कर केलेले आहेत. आता पावे तो ते दवाखान्यात उपचार घेत आहेत. अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडू नये, जेणेकरून पोलिसांचा मनोधैर्य खचणार नाही, यामुळे आम्ही या निवेदनावर निषेध देत आहोत. जी मारहाण पोलिसांना झालेली आहे ती अत्यंत चिंतेचा बाब आहे. यापुढे अशा घटना घडू नये, वारंवार घडू नये म्हणून आम्ही शासनाला सुद्धा विनंती करतो, याबाबत कठोर कायदे केले जावेत.